हे बघा, माझ्यासारखा जो जुना आणि बाळासाहेबांचा म्हणजे अगदी जवळून काम करणारा नेता, मला तर खूप आनंद होईल दोघे एकत्र आले. किंबहुना मला जेव्हा कळलं की राज ठाकरे हे बाजूला जात आहेत, त्यावेळेला बारा वर्ष मी कोणाशी बोललो नव्हतो शिवसेना सोडल्यानंतर. आणि मी आणि आर आर पाटील वगैरे जे आहेत ते खासदार वसंत पवार वारले होते, त्यांना घेऊन तिकडे चाललो होतो पुण्याला. आणि मला कळल्यानंतर मी त्यावेळेला स्वतःहून राज ठाकरेंना आणि उद्धव ठाकरे दोघांनाही फोन केला आणि म्हटलं, माझं ऐका तुम्ही, एक आठ दिवस शांत राहा, नाही तर पाच दिवस तरी तुम्ही काय बोलू नका, तुम्ही काय बोलू नका. कदाचित जे आहे तुमच्या मनातला राग त्यावेळेला कमी होईल. रागाच्या भागा भरामध्ये काय होतं, परत एकदा आपल्याला तुम्ही मनातल्या मनात विचार करा, बाकी बाहेरच्या कुणी सांगून होणार नाही, पण शांत राहा चार दिवस आठ दिवस हे तर मी सांगू शकतो. पण त्याप्रमाणे ते राहिले. पण दुर्दैवाने जे आहे परत म्हणजे व्हायचं झालं आणि ते थोडे वेगळे झाले. आज सुद्धा जर ते दोघे एकत्र झाले तर माझ्यासारखा आनंद कोणालाच होणार नाही. ठीक आहे, माझा पक्ष वेगळाच आहे, तिथे बाळासाहेब असतानाच मी माझा तो त्यांना बाहेर पडलेलो आहे. पण शिवसेनेबद्दल आमचं प्रेम कमी झालेलं नाही. आणि शिवसेना जे आहे राज ठाकरे ते दोन भाऊ, मी तर काल असं म्हणालो ना की सगळीच कुटुंब एकत्र आली तर फार बरं होईल. <laughs> मग आपलं आपलं राजकारण करत राहा, पण कौटुंबिकरित्या जे आहे एकत्र येणं चांगलं राहतं. घरातल्या स्वास्थ्याच्या दृष्टीने सुद्धा, स्वतःच्या मनस मनस्वास्थ्यासाठी सुद्धा. आणि ते जर स्वास्थ्य चांगलं असेल तर राजकारणावर चांगलं काम करता येतं.